नमस्कार मंडळी, मी तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. तर आज व्हिडिओ बनवण्याचा हेतू म्हणजे आम्ही कुठेतरी बाहेर जाणार आहोत, म्हणजे आमच्या लाईफमधली आम्ही एक बकेट लिस्ट आम्ही आज कंप्लीट करणार आहोत. तर कुठे जाणार आहोत ते तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी कळेल. तर तुम्ही पण गेस करा आम्ही कुठे चाललो आहोत. आम्ही पण खूप एक्सायटेड आहोत तिथे जाण्यासाठी. पण तुम्ही पण कमेंट्समध्ये हे करा, कमेंट्स करा की आम्ही कुठे चाललो आहोत. तर बघूया आपण तुमचं आणि आमचं सेम गेस येतं का. तर आता वाजले आहे, तुम्ही बघू शकता, आता वाजले आहेत साडेपाच. तर आता उ घरातली थोडीफार कामं करून घेते आणि तुम्हाला पुढे भेटते. तर चला फ्रेंड, सकाळची माझी सगळी काही कामं आवरली आणि आता मी थोडा चहा घेते. चहा घेतल्यानंतर मग जेवणाला म्हणजे आमची बाराची ट्रेन आहे बँड्रावरून. तर ट्रेनमध्ये थोडंफार खायला मी घेणार आहे, बनवून घेणार आहे. Because जेवढं घरचं खाता येईल तेवढं चांगलं आहे. Because ट्रेनमध्ये कसं बनवतात, काय बनवतात आपल्याला माहिती नाही. म्हणून मी जेवढं शक्यतो बाहेरचं कमी खाणं करणार आहे. तर चला आता चहा घेऊन झाल्यानंतर मग मी जेवणाला लागते. तर जेवणासाठी काय काय आहे तर ते पण तुम्ही बघून घ्या. तुम्ही बघू शकता इथे मी प्रॉन्स मॅरिनेशन करून ठेवले होते आधीच आणि सुरमई पण मॅरिनेशन करून ठेवली आहे. तर प्रॉन्सचं मी दोन कर दोन प्रकारचं करणार आहे. एक प्रॉन्स मसाला करणार आहे आणि प्रॉन्स बिर्याणी करणार आहे आणि सुरमई फ्राय.
तर इथे आपलं रेडी आहे प्रॉन्स पुलाव, सुरमई फ्राय आणि प्रॉन्सचा मसाला. So hey guys, finally आमच्या जर्नीला आता सुरुवात झाली आहे.
So hey guys, finally आम्ही आता जर्नीला सुरुवात झालेली आहे. आम्ही निघालो आहे आणि आम्ही आता कुठे चाललो आहे ते ह्याच व्हिडिओमध्ये पुढे तुम्हाला समजेल. आम्ही तुमच्यासाठी छोटंसं स सरप्राईज ठेवलेलं आहे ते.
तर तुम्ही पण नक्की गेस करा की आम्ही कुठे चाललो आहे. तर कमेंट्समध्ये मला सांगा की आम्ही कुठे चाललो. आणि माझा आजचा आउटफिट हा असा आहे. तुम्हाला माझा आउटफिट कसा वाटला तेही मला कमेंट्स करून सांगा. तर आम्ही आता बांद्रा टर्मिनसला येऊन पोहोचलो आहे. इथून आमची ट्रेन आहे बाराची. तर चलो जर्नी को स्टार्ट करते हैं. तर आता आम्ही जस्ट प्लॅटफॉर्मवर पोहोचलो आहे. बाराची आमची गाडी अजून लागली नाही, थोड्याच वेळात लागेल. सो हे गाईज, तर जर्नी आमची स्टार्ट झाली आहे. तर आता आलो आहे अंधेरी. तर आणि आमची तिकीट कन्फर्म एकच म्हणजे आर ए सीची थर्टी फायच झाली आहे. म्हणजे एका सीटवरती आम्ही दोघं जण कसे जाणार आहोत काय माहिती. आणि हे इकडचे सीट वगैरे खाली आहेत, बघू टी सी आल्यावर काय ॲडजस्ट होत असेल तर करू आपण, नाहीतर मग आता असंच जावं लागेल. तर असा पण एक्स एक्सपिरियन्स आपण करू. तुम्ही कनेक्ट राहा.
आणि माझ्या बायकोने बनवले आहे प्रॉन्स बिर्याणी, यम्मी आहे. मजा घेते ट्रेनमध्ये.
आमचा लंच टाईम लंच टाईम झाला आता. मगाशी खाऊन झालं थोडं, पण म्हटलं बिर्याणी नंतर थोड्या वेळाने खाऊ, because आम्ही एवढं लवकर नाही जेवत, मग नंतर भूक लागेल म्हणून म्हटलं बिर्याणी नंतर खाऊया आपण. छान झाली आहे.
खूप छान झाले, खूप छान.
तर तुम्ही हा व्ह्यू पण बघू शकता मस्तपैकी, विंडो सीट आणि हा व्ह्यू खरंच माझं तर फेवरेट आहे. ॲक्च्युली आम्ही तिकीट कधी काढली होती, चौदा मार्चला काढली होती आणि कन्फर्म आमची ही आर ए सीमध्ये झाली होती. म्हणून मग आर ए सीमध्ये जर तिकीट हे झाले तर मग एका सीटवर जर समोरचं कोण असेल तर त्याला पण द्यावी लागते. तर हे काका आले आहेत समोर.
सो हे गाईज, तर मगाशी मी तुम्हाला म्हटलं होतं की टी सीला विचारून बघूया, म्हणजे काल म्हटलं होतं की टी सीला विचारून बघूया का ॲडजस्ट होता येत असेल तर, पण काल तर नाही झालं ॲडजस्ट. रात्री आम्हाला एक झोपण्यासाठी तरी सीट भेटली, म्हणजे मी त्या कॉर्नरवाल्या सीटवर बसलेली, म्हणजे जी आर एस सीची कॉर्नरवाली सीट असते ना त्याच्यावर बसलेली आणि समोर अप्परमध्ये अनु झोपला होता. तर आज आहे ट्रॅव्हलिंगचा सेकंड डे आमचा. तर आम्ही कुठे चाललो आहे तर हे तुम्हाला थोडाच म्हणजे थोड्या वेळाने समजेलच कुठे जातो आहे ते. तर टी सीने आम्हाला म्हणजे आत्ता मगाशी फोर्टी फाय ही सीट दिली आहे. तर अनु तिकडे आहे आणि मी इकडे आहे. तर ॲटलिस्ट ही तरी सीट खूप मोठी आहे, ॲटलिस्ट या सीटवर तरी एक एका सीटवर दोघंजणं तरी झोपू शकतात, पण त्या सीटवर नाही झोपू शकत. म्हणून सकाळी अनुने रिक्वेस्ट केली की कुठली सीट आहे का, तर त्यांनी सांगितलं की फोर्टी फाय अशी आहे. तर ही सीट पण तुम्ही बघू शकता किती मोठी आहे ती. तर तुम्हाला कसं वाटले आमचे व्लॉग्स, म्हणजे आतापर्यंत जे तुम्ही काही बघितलं ते कसं वाटलं तर मला कमेंट्स करून सांगा. आणि ह्या पुढचेही व्लॉग्स तुम्ही आता तुम्हाला नवीन नवीन व्लॉग्स दिसणार आहेत, म्हणजे नवीन नवीन गोष्टी दिसणार आहेत. तर माझ्या चॅनलला असंच सपोर्ट करत राहा. तर गाईज, ह्या माणसाचं कालपासून मॅच बघून बघून नेट संपलंय, तर आता मला सांगतो तू ट्वेंटी नाईनचा रिचार्ज कर नेटवर्कचा. तर तो तर रिचार्ज नाही करू शकत कारण की त्याचं नेटवर्क गेलं आहे, म्हणून मला सांगितलं ट्वेंटी नाईन. त्या बदल्यात तो मला काय देतोय, पाचशे रुपये. बघूया देणार आहे की नाही, बघूया ना आपण. हे काय
पाचशे रुपये,
पाच रुपये नको आहेत मला, पाच.
पाच झिरो झिरो
चल मी पाचशे रुपये घेणार नाही, पाचशे रुपये द्यायचं.
पाचशे रुपये.
ते पण पाच रुपये दे, लक्ष्मीकडे हातात आलेले पैसे परत नसतात घ्यायचे, दे पाच रुपये दे, पाचशे रुपये पण दे.
मग मग चारशे पंचेचाळीस देणार, चारशे पंच्याण्णव, पाच रुपये बाहेर रिटर्न.
चल बघूया, बघ बघूया. सो गाईज, जरा पाचशे रुपये भेटलेले आहेत. असं मला रोज सांगत जा, रोज मॅच बघ, दिवसभर मॅच बघ, मला रोज पाचशे रुपये भेटतील. तर चला थोड्याच वेळात आम्ही पोहोचू. बाहेरचा नजारा दिसतोय का? फॉग आलाय ह्याच्यावर, ए सीमुळे नाही दिसत आहे. सारखं सारखं काय रे तू मगातपासून हे असं असं करतोय, असं असं करतोय.
रिचार्ज माना, रिचार्ज झाला नाही तो सर.
<laughs> करते करते करते. चलो guys, bye. So hey guys, आता आम्ही जेवतोय because दुपारी आम्हाला थोडं पुरी भाजी वगैरेच खाल्लं आम्ही, म्हणून आम्ही आता ऑर्डर केली बेरूची बिर्याणी. आणि ह्याने रॅप का फ्रँकी का ऑर्डर केलं माहीत नाही, बघू आपण याची टेस्ट कशी आहे. तर मी ओपन करते आणि बघू आपण. बेरूज तर मी फर्स्ट टाईम खाणार आहे, तर बघूया. खाऊन बघ, माझ्या तोंडाला पाणी सुटलंय का लवकर.
खायच्या आधीच
असम
बघू मला थोडीशी टेस्ट. छान आहे, खरंच छान आहे,
रॅप रॅप असतो मला माहिती आहे.
छान आहे. आणि बिर्याणी सोबत कबाब आहेत ना? हा, चिकन टिक्की कबाब.
मी तीन कबाब, चिकन टिक्की कबाब मी तीन ऑर्डर केले.
तू दोन खा, मी एक खाते.
आवडले
छान आहे. नाही तू खा.
देऊ.
ही बघा टिक्की. हम्म, मस्त सॉफ्ट सॉफ्ट आहे. आणि इकडचे स्टेशन बघू शकता. कुठलं स्टेशन आहे इकडचं?
लुधियाना,
लुधियाना म्हणून स्टेशन आलंय.
पंजाब लुधियाना माहीत नाही.
नाही माहिती मला.
लुधियाना पंजाबमधलं,
अच्छा, पंजाबमध्ये लुधियाना स्टेशन आलंय.
पंजाब म्हणजे लुधियाना बोल.
आता काय माहिती हा बोलतोय ते बरोबर आहे की नाही, पण आम्ही लुधियानामध्ये पोहोचलोय.
लुधियाना तू बोलणार का नाही?
सो गाईज, ट्रॅव्हलिंगची जर्नी आमची आता इथे संपते आहे आणि बोलायला पण नाही होते, एवढी थंडी आहे इथे. म्हणजे थोडंफार हिंट देते तुम्हाला आम्ही कुठे पोहोचलोय. आता आम्हाला जे डेस्टिनेशनवरती जायचं आहे तिथे अजून सात तास लागणार आहे. Let's see, vlog continue बघत राहा. तर आम्ही जिथून पॅकेज बुक केला होता त्याचे डिटेल्स तर मी तुम्हाला नंतर देईन. तर ते लोक आम्हाला पिकअप करायला आले होते. तर चलो आता आपण निघूया. रोड पण एकदम मस्त आहेत काश्मीरचे. म्हणजे जम्मूचा जो आम्ही चाललो होतो ना, तो रोड एकदम मस्त आहे. मुंबईपेक्षा तरी रोड इकडचे खूप चांगले आहेत. बघा.
सो गाईज, एवढी थंडी आहे ना, खूप थंडी वाजते, भयंकरवाली थंडी आहे. पूर्ण हातपाय असे कापतायत. आता आम्ही थांबलोय. जम्मूवरून येताना हा रोड कुठला आहे काय माहीत नाही मला, पण इथे चहा पिण्यासाठी थांबलोय. पण इथे स्वीट वगैरे पण छान भेटतं. जर तुम्ही जम्मूवरून कधी ह्या रोडने आलात, म्हणजे जर बाय ट्रेनने आलात, तर ह्या शॉपवरती तुम्ही नक्की थांबा. हे असं इथे शॉप आहे, स्मार्ट स्वीट म्हणून एक शॉप आहे, तिकडे तुम्ही नक्की थांबू शकता. बाबा, एवढी थंडी तर महाबळेश्वर बिबळेश्वर कुठेच नव्हती, इथे एवढी थंडी आहे. अजून आम्ही श्रीनगरमध्ये पण पोहोचलो नाही आहे. तर बघू आपण आता पुढे कसं काय आहे ते. कशी वाटते थंडी?
थंड वातावरण आहे, मस्त गरम गरम चाय.
आणि चहा इकडची खरंच खूप टेस्टी आहे. काय टाकलंय माहीत नाही त्यांनी. ॲक्च्युली ना, मी चहा विचारायला गेली तर ते बोलले सॉल्टवाली चहा आहे. तर म्हटली सॉल्टवाली, म्हणून ही शुगरवाली चहा घेतली.
मग आम्ही बनवून घेतली.
पण सॉल्टवाली चहा पण एकदा ट्राय करायला पाहिजे.
हा.
तर चलो गाईज, फोर्टी टू आवर्सनंतर आम्ही आमच्या डेस्टिनेशन म्हणजे श्रीनगरवरती पोचलो आहे. तर माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले? तर आवडले असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो, बाय गाईज.